दिंडोरी शहरात ठिकठिकाणी अवैध धंदे सुरू असून ते त्वरित थांबवावेत या मागणीचे निवेदन नगराध्यक्ष सुनीता लहानगे, उपनगराध्यक्षा माधुरी साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश सिंह परदेशी यांना देण्यात आले. शहरात ठिकठिकाणी अवैध दारू, गांजा विक्री सुरू आहे. तसेच मटका राजरोसपणे सुरू आहे. नगरपंचायत आवारात तसेच नगरपंचायतीच्या सभोवतालच्या परिसरात गांजा पिऊन भांडणे होत आहेत. तरुण वर्ग नशेच्या आहारी जातो आहे. गुन्हेगारीमध्ये वाढ होत असल्याचं चित्र समोर येत आहे. यामध्ये येथील परिसरातील महिला वर्गांना याचा मोठा त्रास होत असल्याने दाद कोणाकडे मागायची असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आलेला आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष सचिन देशमुख, लता बोरस्ते, ॲडव्होकेट प्रदीप घोरपडे, ॲडव्होकेट गणेश बोरस्ते आदींसह सर्व नगरसेवक उपस्थित होते. शहरातील गुन्हेगारीला त्वरित आळा घातला जाईल, अवैध धंद्यांविरोधात कारवाई करण्यात येईल. तसेच ज्या परिसरात अवैध धंदे सुरू असतील येथील नागरिकांनी आम्हाला माहिती द्यावी, त्याबाबत गोपनीयता राखली जाईल. राकेश सिंह परदेशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक, दिंडोरी, उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.